विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे चालू घडामोडीवरील काही महत्त्वाचे प्रश्न. ते प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय अतिशय उपयुक्त आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण पाहूया. बघा, काल तुम्हाला विचारलेला प्रश्न काय आहे बघा, भारताने जी ट्वेंटी समिटमध्ये ग्लोबल साऊथच्या दृष्टिकोनावर लक्ष का केंद्रित केले गेले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आर्थिक असमतोल कमी करण्यासाठी. हे तुम्ही आन्सर तुम्हाला कमेंट करायचं होतं, काही जणांनी कमेंट पण केलेलं आहे. चला आपण पुढचा प्रश्न, आजच्या प्रश्नाला सुरुवात करूया. बघा, पहिल्यांदा आपण काय बघणार आहे, आजची महत्त्वाची माहिती, थोडक्यात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. आज काय होणार आहे, भारताचे कितवे, भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश सूर्यकांत घेणार आज शपथ. आज काय करणार आहेत, शपथ घेणार आहेत. कोण घेणार आहेत? सूर्यकांत. कितवे कितवे सरन्यायाधीश आहेत ते? त्रेपन्नावे. बघा, त्याबद्दल आपण थोडक्यात सरन्यायाधीश कितवे, को कोण कितवा बनलेला आहे त्याची माहिती आपण थोडक्यात बघणार आहोत. भारताचे सरन्यायाधीश बघा, पहिले सरन्यायाधीश हरिलाल कानिया, कधी कधी बनलेले ते? एकोणीसशे पन्नास साली. अठ्ठेचाळीसवे कोण आहे बघा, एन व्ही रमन्ना. एकोणपन्नासवे न्याय न्यायमूर्ती ललित. पन्नासवे सरन्यायाधीश कोण आहे? D Y Chandrachud. एकान एकावन्नवे सरन्यायाधीश कोण आहे? न्यायमूर्ती खन्ना. आणि बावन्नवे सरन्यायाधीश कोण? न्यायमूर्ती भूषण गवई. आत्ताच बनलेले. आता त्रेपन्नवे कोण बनलेले आहेत? सूर्यकांत. हे त्रेपन्नवे सरन्यायाधीश शपथ आज घेणार आहेत. कुठले? सूर्यकांत. हे तुम्ही नाव लक्षात ठेवायचे. बावन्नवे कोण आहेत? न्याय न्यायमूर्ती भूषण गवई. आणि त्रेपन्नवे कोण झाले? सूर्यकांत. महाराष्ट्रातील सरन्यायाधीश बघा कोण आहे? महाराष्ट्रातील सरन्यायाधीश बघा, न्यायमूर्ती प्रल्हाद बालाचार्य गजेंद्रगडकर एकोणीसशे चोपन्न साली. न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला एकोणीसशे अडुसष्ट. न्यायमूर्ती वाय व्ही चंद्रचूड एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. न्यायमूर्ती शरद बोबडे दोन हजार एकोणीस साली त्यांची त्यांनी शपथ घेतलेली होती. न्यायमूर्ती उदय ललित दोन हजार बावीस साली. न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड दोन हजार बावीस साली. न्यायमूर्ती भूषण गवई हे महाराष्ट्राचे आहेत आणि त्यांनी बावन्नवी शपथ पण घेतलेली आहे. ते महाराष्ट्राचे भूषण गवई आहेत. किती साली? दोन हजार पंचवीस साली. ह्या वर्षीच त्यांनी सुद्धा सरन्यायाधीश पदासाठी शपथ घेतलेली आहे. चला आपण पुढचे आता आजचे महत्त्वाचे चालू घडामोडीवरील प्रश्न बघूया.
हे सर्व तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेसाठी अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये तुमचा रिव्ह्यू द्या, त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन भेटतं. चला आपण प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न काय, जी ट्वेंटी समिटमध्ये पी एम मोदींनी कोणत्या विषयावर कडक नियमांची मागणी केली? ऑप्शन आहेत हवामान बदल, ए आयचा चुकीचा वापर, क्रिप्टो नियंत्रण, जागतिक व्यापार सुधारणा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ए आयचा चुकीचा वापर. चला या याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. काय बघा, जी ट्वेंटी बैठकीत पी एम मोदी यांनी डीप फेक, फ्रॉड, टेरो टेररिझममध्ये ए आयचा गैरवापर थांबवण्यासाठी स्ट्रॉंग ग्लोबल ए I रेग्युलेशनची मागणी केली. स्पर्धेत ए आय गव्हर्नन्सचे हे महत्त्वाचे टॉपिक बनलेले आहेत. मोदींनी कुठली मागणी केली ती? ए आयचा चुकीचा वापर होतोय, त्यासाठी त्यांनी स्ट्रॉंग ग्लोबल ए I रेग्युलेशनची मागणी केलेली आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. Regional open digital health summit दोन हजार पंचवीस कोठे आयोजित होत आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली. काय regional open digital health summit म्हणजेच आर ओ डी एच एस याचा शॉर्ट फॉर्म आहे. Regional open digital health summit कुठे आयोजित केली जात आहे? तर नवी दिल्ली. चला ह्याबद्दल थोडक्यात आपण माहिती बघूया. आर ओ डी एच एस दोन हजार पंचवीस नवी दिल्लीमध्ये आयोजित आहे, ज्यात digital health, A I in health, open digital health infrastructure यावर चर्चा होते. डिजिटल हेल्थ मिशन या विषयावर वारंवार प्रश्न विचारले जातात, त्यामुळे ही समिट आयोजित केलेली आहे नवी दिल्ली येथे regional open digital health summit. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. आर ओ डी एच एस दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या क्षेत्रावर जास्त भर देण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, डिजिटल प पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर. समिटमध्ये काय काय घेतले बघा, A I, D P I, D P I म्हणजे digital public infrastructure, open health standards हे मुख्य मुद्दे आहेत. काय A I, D P I, open health standards. D P I हे भारताचे सर्वात यशस्वी ग्लोबल मॉडेल, हे काय मॉडेलची नाव आहेत, यशस्वी ग्लोबल मानले जाते. कुठलं? डी पी आय म्हणजे digital public infrastructure. U P I, CoWIN, DigiLocker हे काय आहेत? त्याचे मॉडेल आहेत. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. हे माहिती तुम्ही सर्व लक्षात ठेवायचे आहे. परीक्षेच्या दृष्टीने जे करंटचे प्रश्न असतात ते लगेच परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, त्याच्याशी रिलेटेड प्रश्न हे तुम्हाला लिहिता व त्याचे ॲन्सर देता आले पाहिजेत. चला आपण हे पेपर पेपरमधल्या न्यूजशी रिलेटेड आपण क्वेश्चन घेत असतो. न्यूजवर नवीन नवीन न्यूज, ज्या ज्या दिवशी नवीन न्यूज येतात त्यावर हे प्रश्न बनवलेले असतात. चला आपण पुढचा चौथा प्रश्न बघूया.
भारतीय नौदलात कोणते नवीन स्वदेशी अँटी सबमराईन युद्धजहाज चोवीस नोव्हेंबरला सामील होत आहे? कोणतं? अँटी सबमराईन युद्धजहाज युद्धजहाज आपल्या चोवीस नोव्हेंबरला सामील होणार आहे, तर आज होणार आहे, तर कुठलं होणार आहे ते माहिती आहे का तुम्हाला? तर ना माहीत नसणार आहे. तुम्ही जर न्यूज बघत नसाल, पेपर वाचत माहीत होणार आहे का? त्यामुळे आपण न्यूजशी रिलेटेड जे जे प्रश्न जे महत्त्वाचं तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने ते ते आणत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा आणि शेअर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. खूप महत्त्वाचे प्रश्न असतात. I N S माहे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए. I N S माहे हे अँटी सबमराईन युद्धजहाज चोवीस नोव्हेंबरला सामील भारतीय नौदलात सामील होणार आहे. मुंबई डॉकयार्ड येथे चोवीस नोव्हेंबरला I N S माहे सामील होत आहे. ऐंशी टक्केपेक्षा जास्त घटक स्वदेशी आहेत. कमी पाण्यातही ऑपरेट करण्याची क्षमता आहे त्याची. काय ह्याचं स्वदेशी घटक आहेत त्याच्यामध्ये आणि कमी पाण्यात ऑपरेट करण्याची क्षमता त्याच्याकडे आहे. चला आपण पुढचा पाचवा प्रश्न बघूया. काय बघा, त्याच्याशीच रिलेटेड I N S माहे हे जहाज कोणत्या मिशनला पूरक आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, आत्मनिर्भर भारत. काय या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आत्मनिर्भर भारत डिफेन्स. हा प्रकल्प पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित असलेले आत्मनिर्भर भारत इन डिफेन्स उपक्रमाला गती मिळते. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील पहिली डेझर्ट इन्शु काय भारतातील पहिली डेझर्ट इंडुरन्स सायकलिंग रेस कोणती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, टूर दे थार. तेवी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राजस्थानच्या बिकानेरमध्ये, कुठं? बिकानेर, राजस्थानच्या बिकानेरमध्ये टूर दे थार सुरू झाली. भारतातील पहिली डेझर्ट इंडु इंडुरन्स सायकलिंग रेस आहे. पहिली भारतातली कुठली डेझर्ट इंडुरन्स सायकलिंग रेस आहे, तिचं नाव काय? टूर दे थार. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत, खेळाशी रिलेटेड एक तरी प्रश्न परीक्षेला विचारला जातो. टूर दे थार ही सायकल स्पर्धा कोणत्या सामाजिक मोहिमेचा भाग आहे? काय? टूर दे थार ही सायकल स्पर्धा कोणत्या सामाजिक मोहिमेचा भाग आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, काय? Zero hunger campaign. ही स्पर्धा सायकल फॉर झिरो हंगर उपक्रमाचा भाग आहे, ज्यात प्रत्येक किलोमीटरला न्यूट्रिशन पॅकेट्स दिले जातात. ह्याचं उद्दिष्ट काय आहे? ह्या ह्या प्रत्येक किलोमीटरला काय दिलं जातं? न्यूट्रिशनल पॅकेट्स दिले जातात, न्यूट्रिशन पॅकेट्स दिले जातात. हे तुम्ही लक्षात ठेवायचे. टूर दे थार ही सायकल स्पर्धा कुठं आहे? राजस्थानमध्ये आयोजित, पहिल्यांदा भारतामध्ये राजस्थानमध्ये केलेली आहे. आणि ती कुठे, त्याचं नाव काय? सायकल फॉर झिरो हंगर हा उपक्रम आहे आणि न्यूट्रिशन पॅकेट हे दर किलोमीटरला दिले जातात. एवढे पॉईंट तुम्ही ह्याच्याबद्दल लक्षात ठेवायचे.
चला पुढचा प्रश्न आपण बघूया. आरोग्य क्षेत्रात भारत कोणत्या तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देत आहे? तर जनरेटिव्ह ए आय. आणि आर ओ डी एच S दोन हजार पंचवीसचा मुख्य फोकस काय? Health plus A I integration, generative A I for public health. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. ए आयच्या गैरवापराबद्दल जागतिक पातळीवर सर्वाधिक चिंता कोणत्या मुद्द्यावर आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डीपफेक मिसयूज. म्हणजे डीपफेक हे ए आय आधारित फेक ऑडिओ व्हिडिओ निर्मितीचे तंत्र आहे. क्राईम, फ्रॉड, इलेक्शन मॅनिप्युलेशन यामध्ये गैरवापराची भीती आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात सध्या दक्षिण आशिया आरोग्य सहकार्यामध्ये कोणत्या प्रकारचे नेतृत्व करत आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, digital first health model. U P I style digital health stack, health I Ds, A I based early diagnosis यामुळे भारत दक्षिण आशियामध्ये डिजिटल फर्स्ट हेल्थ लीडर बनला आहे. कशा भारत दक्षिण आशियामध्ये कशामध्ये फर्स्ट बनला आहे? डिजिटल फर्स्ट हेल्थ लीडर बनला आहे आरोग्य सहकार्यामध्ये. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. आपला अकरावा प्रश्न आहे. बघा अकरावा प्रश्न काय आहे? अनुसूचित जाती अनुसूचित अनुसूचित जाती समुदायाशी संबंधित खटल्यासाठी भारतातील पहिले राज्यस्तरीय समर्पित न्यायालय कोणत्या राज्यात सुरू झाले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंजाब सरकारने अनुसूचित जातीवर होणाऱ्या अत्याचारांच्या खटल्याची जलद गतीने सोडवणूक करण्यासाठी भारतातील पहिले state level dedicated S C court सुरू केले. कुठे केले? पंजाबमध्ये. हे न्यायालय न्यायालय न्याय मिळवण्याचा वेग, पारदर्शकता दोन्ही वाढवण्यासाठी महत्त्वाचे पाऊल मानले जाते. कोणासाठी? अनुसूचित जाती समुदायाशी संबंधित खटले जे असतात त्यासाठी राज्यस्तरीय समर्पित न्यायालय कोणत्या राज्यात सुरू झालं आहे? पंजाब राज्यात. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. गुगलने त्यांचे सर्वात मोठे ए I hardware centre कोणत्या देशात उघडले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तैवान. गुगलने प्रगत ए I chips आणि क्लाउड हार्डवेअर विकसित करण्यासाठी तैवानमध्ये त्यांचे जगातील सर्वात मोठे ए I hardware केंद्र केले आहे. तैवान सेमीकंडक्टर उत्पादनात जगात आघाडीवर असल्याने हा निर्णय धोरणात्मक आहे. ए I chips आणि क्लाउड हार्डवेअर विकसित करण्याच्या तैवानमध्ये त्याचे जगातील मोठे ए I hardware केंद्र केले आहे. कुठे? ए I hardware केंद्र सेंटर कुठे आहे? तैवानमध्ये. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. तुमच्यासाठी आता हा प्रश्न आहे, तुम्ही ह्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भारत सरकारने सरकार ते नागरिक जी टू सी सेवांची सुलभता वाढवण्यासाठी व्हॉट्सअपवर मी सेवा कोणत्या राज्यात सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय करायचं आहे? कमेंट करायचं आहे.
अशा प्रकारे आपण आज बारा महत्त्वाचे प्रश्न बघितले आणि तेरावा प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क म्हणून, म्हणजे तुम्ही त्याचं ॲन्सर शोधून आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुमचा व्हिडिओबद्दल रिव्ह्यू नक्की शेअर करा आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे तेही तुम्ही सांगू शकता. चला आपण आता इथेच थांबूया. धन्यवाद.